नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अल्पवयीन युवतीची छेडछाड, लक्ष्मीवाडीतील युवकाला अटक. मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हातकणंगले येथे कॉम्प्युटर प्रशिक्षण करून घरी पायी निघालेल्या अल्पवयीन मुलीची छेडछाड काढल्याप्रकरणी लक्ष्मीवाडी, तालुका हातकणंगले येथे प्रथमेश राजाराम खोत, वय 19, याला हातकणंगले पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की येथील अल्पवयीन युवती हातकणंगले येथील श्री कम्प्युटर येथे कम्प्युटरचं प्रशिक्षण घेते. गुरुवारी सकाळी 11च्या दरम्यान संबंधित अल्पवयीन युवती प्रशिक्षण संपवून घरी जाण्यासाठी पायी निघाली असता येथील तुलसी हॉटेलसमोर आली असता संशयित आरोपी प्रथमेश राजाराम खोत, राहणार लक्ष्मीवाडी, याने मोटरसायकलवरून येऊन मोटरसायकल आडवी मारत "तू मला आवडतेस" असं म्हणून युवतीचा हात पकडला व तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात खोत याच्या विरोधात तक्रार दाखल केली असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.